गजर होतो कशाचा, महिमा होतो नामाचा. गजर होतो कशाचा, महिमा होतो नामाचा. माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा. साद आला पावलांचा, नाद झाला पैंजणांचा. साद आला पावलांचा, नाद झाला पैंजणांचा. वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा. वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा. माझ्या अंबाबाईचा हो, माझ्या अंबाबाईचा.
श्री स्वामी समर्थ आणि कुलदेवी मातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमी सुख, समाधान आणि आनंद असावा एवढीच मी आपल्या कुलदेवी मातेच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव सांगत असते. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा स्वतःचा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या शारदीय नवरात्री उत्सव सुरू आहे. आज बरोबर 6वी माळ आहे. बघा, <clears throat> नवरात्रीत आपण जी माता लक्ष्मीची, माता दुर्गेची जी पूजा करतो ती किती प्रभावी असते, माता लक्ष्मी ही किती साक्षात असते, माता लक्ष्मी ही किती या काळात जागृत असते, हे मी तुम्हाला माझ्या आजच्या या अनुभवातून सांगणार आहे. एक सुंदर अनुभव आहे जो या नवरात्रीत मला माता देवीने दिलेला खास अनुभव आहे. आपल्यापैकी असंख्य घरांमध्ये नवरात्रीचं व्रत सुरू असेल, कुणी दुर्गा सप्तशती करत असेल, कुणी अखंड दीपव्रत केलं असेल, कुणी मंगल कळश मांडला असेल, कुणी कुंकुमार्चन करत असेल. प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार किंवा आपापल्या प्रथेनुसार काही ना काही सेवा नक्की करत असेल. त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये मी देखील मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. यावर्षी मी देखील दुर्गा सप्तशती पारायण करत आहे, कुंकू अर्चन करत आहे, अखंड दीपव्रत मांडलेलं आहे. म्हणजे ह्या ज्या सेवा मी दरवर्षी करते ह्या सगळ्या सेवा तर मी करत आहे, पण यावेळेस मी नवरात्रीचे निर्जला जे व्रत आहे, नवही दिवस काहीही न खाता, फक्त पाणी आणि एखादं फळ बस, हे जे आहे तर हे व्रत मी धरलेलं आहे. म्हणजे दरवर्षी मी व्रत धरते पण इतकं कठोर व्रत नसतं. यावर्षी हे जे व्रत धरलेलं आहे हे थोडंसं कठोर व्रत आहे. बघा, आता जेव्हा मी घटस्थापना केली, म्हणजे घटस्थापनेचा पहिला दिवस होता, त्या दिवशी बरोबर गुरुवार होता, नवरात्रीतील पहिला दिवस आणि गुरुवार होता. त्याच्या 2 दिवस अगोदर म्हणजे त्या दिवशी बरोबर मला वाटते काहीतरी मंगळवार होता. मंगळवारच्या दिवशी मी नित्यनेमाने कुलदेवीची सेवा केली. प्रत्येक मंगळवारी मी कुलदेवीचा टाक आहे त्याच्यावरती अभिषेक घालत असते, सगळ्या सेवा ज्या काही असतील त्या मी करत असते. तर कुलदेवीची मी जी विधियुक्त सेवा असते, नैवेद्य, अभिषेक हे सगळं केलं आणि मी सहज कुलदेवीला म्हटलं की कुलदेवी माता, तू खूप जागृत आहेस आणि तुझा खूप वास आहे. माझी एक इच्छा आहे की ही नवरात्र पूर्ण होण्याच्या आत आपलं चॅनल मॉनिटाईज होऊ दे. बघा, आता आपण हे जे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे aamhi swaminche das, तर मी सहज म्हटलं की हे चॅनल आपलं मॉनिटाईज होऊ दे. आणि तुम्हाला सांगते, फक्त नवरात्रीच्या 2 दिवस अगोदर मी बोलले, हा चॅनल सुरू होऊन मला वाटते फक्त एक 12 ते 13 दिवस झाले असतील आणि चॅनल मॉनिटाईज व्हायला 1 वर्षाचा पिरियड असतो. 1 वर्षात चॅनल मॉनिटाईज करावं लागतं किंवा मग त्याच्या अगोदर जर खूप फास्ट व्हिडिओ व्हायरल गेले तर एक 2 ते 3 महिने लागतात. कारण आपलं स्वामी शक्ती हे जे चॅनल आहे हे चॅनल मॉनिटाईज व्हायला जवळपास 3 महिने लागले होते. व्हिडिओ खूप व्हायरल जात होते पण तरीही 3 महिने लागले होते. आणि हा चॅनल सुरू होऊन फक्त 10 ते 12 दिवस झाले आणि मी सहज स्वामींना म्हटलं की स्वामी, नवरात्रीमध्ये आपला हा चॅनल मॉनिटाईज होऊ द्या. मंगळवारचा दिवस गेला, बुधवारचा दिवस गेला आणि तुम्हाला सांगते गुरुवारच्या दिवशी आपल्या चॅनलचे जे टार्गेट असं मॉनिटाईज होण्यासाठी तर बरोबर घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी 4000 वॉच टाईम आणि 1000 म्हणजे त्याच्या पुढे झाले, खरं तर जास्त झाले 1500 काहीतरी, म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी पूर्ण झाला. खूप व्हिडिओ व्हायरलही गेले नव्हते, काहीच नव्हतं, पण एक चमत्कारासारखा चमत्कार झाला आणि 4000चा जो वॉच टाईम आहे तो पूर्ण झाला. घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळीवरती मी मॉनिटाईजसाठी जे अप्लाय असतं हे अप्लाय केलं. आता अप्लाय केल्यानंतर सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात, स्ट्राईक आहेत का, कॉपीराईट क्लेम आहेत का, बऱ्याचशा गोष्टी चेक केल्या जातात. आणि ह्या गोष्टी चेक करून त्यांचा जो मेल आहे तो प्रत्येक प्रोसेस होत जाते, मग ती डन होत जाते आणि मग त्यांचा मेल यायला जवळपास एक 6-7 दिवस किंवा आत्ता 6-7 दिवस नाही तर बऱ्याच वेळा 1, 2, 3, 4 महिने, भरपूर महिनेही लागतात. कारण आपला स्वामी शक्तीचा जो मेल आहे तो मला वाटतं जवळपास 1 महिन्यानंतर आला होता. मी खूप वाट बघत होते आणि तो मेल 1 महिन्यानंतर आला होता. सो आत्ताही मला वाटलं होतं एक 15 दिवस तरी नक्की लागतील, कारण ज्या ताईने माझ्यासोबत तो मेल म्हणजे माझ्यासोबत मला हेल्प केली होती तीही म्हटली की ताई एक 15 दिवस आपल्याला मेल यायला लागतील. आणि ते माझ्या मनातही नव्हतं की तो यावा किंवा काय, पण एक टार्गेट कंप्लीट झालं घटस्थापनेमध्ये, त्यामुळे मी देवीची खरं तर खूप आभारी होते. आणि तुम्हाला खरं सांगते, घटस्थापनेच्या तिसऱ्याच माळीला म्हणजे तिसऱ्याच दिवशी आपल्या चॅनलचा हा मॉनिटाईजचा जो मेल आहे हा आला. म्हणजे ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी होती, खूप मोठी होती. जसं मी देवीला सांगितलं तर एक चमत्कारासारखं असेल किंवा काय माहिती तिची माझ्यावरती काय कृपा असेल, पण एक 2 ते 3 दिवसामध्येच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता ज्यांचे चॅनल आहेत त्यांना माहिती असेल की यासाठी किती काय करावं लागतं आणि किती काय गोष्टी असतात. तर हा माझा पहिला अनुभव होता. त्याच्यानंतरचा दुसरा अनुभव मी तुम्हाला सांगते. घटस्थापनेचा पहिलाच दिवस होता, म्हणजे नवरात्रीतील पहिलाच दिवस होता ज्या दिवशी घटस्थापना होती. सकाळपासून माझ्या सगळ्या सेवांची सुरुवात सुरू होती. आता पहिला दिवस सगळी मांडणी व्रत करण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ जातो, तसं मी सकाळपासून सुरू केलं होतं. मला जवळपास दुपारचे 2 वाजले होते. मी सगळं करत होते.
कुंकुमार्चन केलं होतं, कळश मांडला होता, घरामध्ये धूप दीप रांगोळ्या सगळं माझं झालं. त्यानंतर मी जप करायला बसले, मंत्रांचा जप करत होते आणि माझं मन लागत नव्हतं. माझं मन लागत नव्हतं. मनात एकच प्रश्न होता किंवा मनात एकच विचार होता, कारण मी प्रत्येक वर्षी घटस्थापनेच्या दिवशी एक तरी सवासणीची ओटी भरते, एक तरी. आणि यावेळेस असं झालं की घरामध्ये सासू होती, दुसरं कुणीच नव्हतं. आता सासूची ओटी आपण भरत नाही, मग कुणाची ओटी भरायची? म्हणजे माझ्या मनात तेच होतं आणि मी देवीला एकच सांगत होते की देवी माते, मला एक तरी सवासणीची ओटी भरायची आहे, तू काहीतरी चमत्कार कर. आणि मी तो जप करत होते, पण मनात तोच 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 विचार होता, असं सुरू होतं. आणि तुम्हाला सांगते की मी देवीच्या कळसावरती एक छान झेंडूचं फूल लावलं होतं, वेणी लावली होती, खूप तिला सजवलं होतं, सगळं काही केलं होतं. आणि माझं जप वगैरे करून झाला, मी जपमाळ जी आहे ही खाली ठेवली आणि मी असेच दोनही हात जे आहेत ना हे असे करून, म्हणजे आपण जसे हात जोडून थांबतो सेम या पद्धतीने थोडे हात माझे असे होते, पण मी अशा पद्धतीने तिथे बसली होती, कारण बराच वेळ बसली होती, त्यामुळे थोडंसं बसणंही असह्य झालं होतं. म्हणून अगदी असे सैल हात करून मी अशी देवीच्या समोर बसली होती. आणि तुम्हाला खरं सांगते, मी त्या क्षणात देवीच्या कळसावरती लावलेलं जे झेंडूचं फूल होतं ते अगदी पटकन माझ्या हातावरती पडलं. मला कळलंच नाही की म्हणजे काय. एक वेळेस मी दचकून पण पटकन उठले, कारण हे फूल अचानक कसं असं पडलं. पण नंतर मला कळालं की जसं आपण देवीला कौल लावतो आणि मी संपूर्ण पूजा करत असताना देवीला तोच कौल लावला होता की मला ओटी भरायची, ओटी भरायची आहे. आणि ते झेंडूचं फूल आहे ना ते पटकन माझ्या हातावरती पडलं आणि मग मी ते फूल घेतलं. खरं तर मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि ते फूल जे आहे हे मी देवघरातच बाजूला ठेवून दिलं. आणि मी पूजा करत असताना देवीला दोनही असे माझे हात जोडून आणि माझा हा जो माथा आहे हा खाली टेकून नमस्कार करत होते. तितक्यात माझ्या दारात, तितक्यात आमच्या घराच्या दारामध्ये एका बाईचा मला आवाज आला. जेव्हा मी मुख्य प्रवेशद्वार म्हणजे दरवाजा जो आहे तिथपर्यंत जेव्हा मी गेले, कारण माझी पूजा आटपली होती, मी फक्त पाया पडली, माझा शेवटचा तेच बाकी होता. आणि तितक्या दारावरती आवाज आला की ताई आत येऊ का? आणि जेव्हा मी दरवाजाच्या तिथे गेले, बघितलं तर तिथे एक छान स्त्री, एक बाई उभी होती. खरं तर आमच्याकडे असं असतं की आमच्या कुलाचे जे कुलदैवत आहेत ते एकाच घरी असतात आणि घटस्थापनेच्या दिवशी आणि घट उठवण्याच्या दिवशी सगळे लोक एकत्रित जमा होतात. तर ते जे लोक आहेत म्हणजे जी बाई आमच्या दारामध्ये आलेली होती त्या ज्या ताई आहेत ह्या परगावी राहतात, पण यावेळेस घटांचं दर्शन घेण्यासाठी, घट बसवण्यासाठी त्या तिथे आल्या होत्या आणि कुठेही न जाता त्या आमच्याच दारात त्याच वेळात, ज्यावेळेस मी कौल लावला त्याच वेळात त्या आमच्या दारात येऊन उभ्या राहिल्या. त्या आल्या आणि मी समजून चुकले की देवीने यांना माझ्या घरामध्ये पाठवलेलं आहे. मी त्यांना घरामध्ये बोलवलं, बसण्यासाठी आसन दिलं, त्याच्यानंतर मी त्यांची ओटी भरली, त्यांचं म्हणजे त्यांना नमस्कार केला, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांना अगदी खायचं प्यायचं सगळं काही दिलं आणि त्याही प्रसन्न होऊन मला आशीर्वाद देऊन गेल्या.
जेव्हा त्या ताई गेल्या तेव्हा मला कळालं की त्या ताईंच्या अंगात देवीचा वारा येतो. म्हणजे बघा, देवी किंवा म्हणजे असं काहीतरी असतं, एक शक्ती का जी अंगामध्ये येते, अंगामध्ये ती शक्ती खेळते. तर ह्या ज्या ताई आमच्या दारामध्ये आलेल्या होत्या, या ताईंच्या अंगामध्ये देवीचं वारं येतं, म्हणजे देवी जी खेळते ती त्यांच्या अंगामध्ये असते. म्हणजे एक देवीचं स्वरूप असणाऱ्या ताई आमच्या घरात आल्या आणि जो मी कौल लावला, म्हणजे मी तिथे बोलले, ते झेंडूचं फूल हातामध्ये पडलं आणि तितक्यात त्या दारात आल्या. त्या ताई दारामध्ये उभ्या होत्या आणि जेव्हा मी त्यांच्यासमोर गेले तेव्हा अगदी सहज त्या म्हटल्या की ताई, तुम्ही मला आवाज दिला होता ना, म्हणून मी आले. मी विचार करत बसले की मी सकाळपासून इथेच पूजा करायला बसले, मी सकाळपासून हललेली नाही, उठलेली नाही, मी कुणाशीच बोललेली नाही, मी यांना आवाज दिला तर गेलीच नाही किंवा मी यांना कुठलाही आवाज दिला नाही. मग अचानक अगदी त्या घरामध्ये आल्या, म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे जे घर आहे ज्यामध्ये आमचे कुलदैवत बसवले जातात. खरं तर त्या ताई सकाळपासून तिथं होत्या, ते सगळं केलं आणि अगदी योगायोगाने त्या आमच्या दारामध्ये आल्या. जेव्हा त्या आमच्या दारामध्ये आल्या किंवा जेव्हा त्या आमच्या घरामध्ये आल्या तेव्हा त्यांना असं वाटलं की मी त्यांना आवाज दिलेला आहे, मी त्यांना बोलावलेलं आहे, माझा आवाज त्यांना गेला होता आणि म्हणून त्या आल्या होत्या. जेव्हा त्यांनी मला असं सांगितलं, मी थोडीशी मी शॉक झाले की मी इथून हललेलीच नाही, उठलेलीच नाही, तर मी आवाज कसा देणार. पण मी तो आवाज देवीलाच दिला होता किंवा मी तो आवाज देवीला सांगितला होता की देवी माते, कुणीतरी दारात यावं, कुणीतरी घरामध्ये यावं आणि मी तिची ओटी भरावी, तू काहीतरी कर, पण कुठल्या तरी सवासणीला माझ्या घरामध्ये पाठव. आणि बरोबर देवींनी तो माझा आवाज तिच्यापर्यंत कदाचित पोहोचवला असेल, कारण त्या ताईंच्या अंगामध्ये दैवी शक्ती आहे. त्या ताईंच्या अंगामध्ये ज्याला म्हणतो की वारं येतं, देवीचं जे वारं असतं हे त्यांच्या अंगामध्ये येतं. आणि बरोबर बघा देवीने कशी म्हणजे माझी हाक जी होती त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि त्या ताईंना माझ्या दारामध्ये पोहोचवलं. शेवटी माझ्या मनात असणारी जी इच्छा होती ती देवी मातेने पूर्ण केली आणि त्या ताई ज्या आहेत त्या अगदी लक्ष्मीचं स्वरूप असल्यासारख्या किंवा देवीचं स्वरूप असल्यासारख्या दारात येऊन उभ्या राहिल्या आणि जी ओटी मला भरायची होती तर ती ओटी मी भरली. खरंच तो दिवस म्हणजे खूप छान होता. डोळ्यातून अगदी म्हणजे देवीच्या समोर मी बसले तेव्हा डोळ्यातून पाणी येत होतं की देवी आई, काय तुझा हा चमत्कार आहे, काय तुझी ही लीला आहे. मला असंख्य वेळे देवीने खूप चांगले चांगले म्हणजे खूप चांगले चांगले अनुभव दिलेले आहेत किंवा खूप मोठे मोठे चमत्कार मी तिचे पाहिलेले आहेत. पण यावर्षी देखील देवी मातेने माझ्या आयुष्यात हा घडवलेला खूप मोठा चमत्कार होता की मी देवीला आवाज दिला, पण देवीने तो आवाज बरोबर त्या दिव्य शक्ती असणाऱ्या ताईंना दिला आणि त्यांना माझ्या दारात पाठवलं. तर मी मनापासून सांगेल एकच की सगळ्यांनी देवीची सेवा करा, मनापासून करा, श्रद्धेने करा, भक्तिभावाने करा, कारण ती आपल्या पाठीशी नक्की असते. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, आपल्या आयुष्यामध्ये सुख आणणारी असते. बाकी इतर देवांची सेवा थोडी कमी करा, पण कुलदेवीची सेवा ही नित्यनेमाने रोज करा. तर माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे आपले छान छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.